आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. जिल्हा परिषद शाळा तडवळे शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 सन 2024-25मध्ये शिराळा तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला. शाळेने पायाभूत सुविधा, सुसज्ज वर्गखोल्या, ग्रंथालय, भाषा, गणित, विज्ञान प्रयोगशाळा, मुख्याध्यापक कार्यालय, आरोग्य सेवा व व्यवस्थापन, स्वच्छताविषयक सुविधा, हँडवॉश स्टेशन, पुरेसे फर्निचर, सुरक्षाविषयक तरतुदी व उपाय, पर्यावरणपूरक उपक्रम, वृक्षारोपण व संवर्धन, इको क्लब कचरा पुनर्वापर, सुसज्ज क्रीडांगण, डिजिटल बोर्ड प्रोजेक्टर, संगणक, TV सुविधा व वापर, शैक्षणिक साहित्य निर्मिती व वापर, अडथळामुक्त आनंददायी वातावरण, वर्ग सजावट, उत्कृष्ट परसबाग निर्मिती व भाजीपाला वापर, शाळेच्या दर्शनी भागात लाभाच्या शासकीय योजनांची माहिती, शासन ध्येय धोरणातील 100% आधार, सर्व UDISE प्रणाली कर्मचारी माहिती अद्ययावतीकरण, महावाचन चळवळ सहभाग, मेरी माटी मेरा देश, विविध शिष्यवृत्ती, मतदान प्रचार प्रसार, तंबाखूमुक्त शाळा, स्काउट गाईड, सर्व शालेय समित्या उत्कृष्ट कामकाज, विद्यांजली पोर्टल, समग्र प्रगती पुस्तक, पर्यावरणपूरक जनजागृती, अद्ययावत विद्यार्थी अभिलेख, उच्च शिक्षण, शालेय दप्तर वर्गीकरण, शालेय परिसर विकास, पटसंख्या वाढ, रजा कालावधी नियोजन, असाक्षरता दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न, तसेच शैक्षणिक संपादनुक, इंग्रजी, गणित, मराठी प्रगती, स्वच्छता मॉनिटर प्रभावी अंमलबजावणी, विविध स्पर्धेत राज्य पातळीवर यश, दिव्यांग मुलांच्यासाठी नियोजन, ऐतिहासिक वारसा जतन, भाषण, वाचन, लेखन, गणिती क्रिया क्षमता विकास, क्रीडा क्षेत्रातील यश, अध्ययन संपादनुक पातळी, विविध शासकीय शिष्यवृत्ती लाभ आदी विषयात उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे शाळेला द्वितीय क्रमांक मिळाला आहे. शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्या सहकार्याने उत्कृष्ट अशी परसबाग निर्मिती करून भाजीपाला आहारात वापरला जात आहे. सर्व भौतिक सुविधा पूर्ण करण्यासाठी सरपंच प्रियांका पाटील, उपसरपंच ॲडव्होकेट मारुती पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश गायकवाड, उपाध्यक्ष राहुल माने व सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच अमृत पाटील, सचिन पाटील यांचे सहकार्य लाभले. तर शाळा स्पर्धेत येण्यासाठी मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील यांना मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोंडमिसे, शिक्षणाधिकारी प्राथमिक मोहनराव गायकवाड, गटविकास अधिकारी शिराळा संतोष राऊत, गट शिक्षणाधिकारी पोपटराव मलगुंडे, शिक्षण विस्तार अधिकारी DK Gosavi, Bajirao Deshmukh, Jagannath Patil, केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच बिऊर केंद्रातील सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले.
या यशाबद्दल परिसरातून शाळेचे अभिनंदन होत आहे. जिल्हा परिषद शाळा तडवळे शाळेच्या सर्व भौतिक सुविधा पूर्ण करण्यासाठी अल्पावधीतच सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मोलाचे सहकार्य केले. यापुढेही शाळेच्या प्रगतीसाठी सर्व गावाला बरोबर घेऊन सर्वतोपरी सहकार्य करणार व शाळेचा सर्वांगीण विकास शिक्षक, पालक व ग्रामस्थ यांच्या समन्वयातून पूर्ण करणार, असे सरपंच प्रियांका पाटील म्हणाल्या.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.